नमस्कार मैत्रिणींनो, Sangs Creationsमध्ये आज पुन्हा एकदा आपलं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण इथे आलेलो आहोत वेळू येथील शेतकरी वाडा हॉटेलमध्ये. तुम्ही वरती जर लोगो पाहिला असेल तर लोगोच्या वरती तुम्हाला फिशचं चित्र दिसत असेल. इथे फिश फेस्टिवल चालू आहे. वेळूमध्ये शेतकरी वाडा हॉटेल एक वर्षांपूर्वी झालेलं आहे आणि लवकरच एवढ्या फक्त एक वर्षाच्याच पिरियडमध्ये या लोकांनी प्रचंड फक्त माउथ पब्लिसिटीवर इतकी ग्रोथ केलेली आहे. त्यांचं हॉटेल आता प्रचंड फुल असतं, वेटिंग देखील भरपूर असतं. शुक्रवार, बुधवार आणि रविवार या वारी तर लोकांना म्हणजे अगदी खूप वेळ थांबून, म्हणजे अगदी एक दीड तास थांबून त्यांना नंतरच जेवण मिळतं, पण मिळतं जरूर. आणि आता फुल टाईम केलेला आहे त्यांनी. इथे पाहू शकता, म्हणजे पूर्वी त्यांचं चार वाजता बंद व्हायचं जेवण आणि थोडा ब्रेक असायचा सात वाजेपर्यंत आणि सात वाजता संध्याकाळचं जेवण चालू व्हायचं. पण आता पूर्ण वेळ इथे जेवण आपल्याला दिवसभर केव्हाही गेलं तरी जेवण मिळतं. टू व्हीलरचं पार्किंग आहे इथे एंट्रन्सलाच गेल्या गेल्या लगेच. आणि आता मी दाखवलं होता दोन ब-, बैलांची जोडी आहे. इथे पाहू शकता, इकडे शेतकरी त्यांचा स्टॅच्यू उभा केलेला आहे, अगदी ओरिजिनल वाटतो. आणि बैलगाडी देखील आहे. याच्या शेजारी जे बै-, बैलांची दोन जोडी आहे तिथून एंट्रन्स आहे. टू व्हीलरची जे पार्क पार्किंग इथे करतात त्या लोकांसाठी, म्हणजे ते इथे टू व्हीलर आपली पार्क करून या रस्त्याने इझिली जाऊ शकतात. आता आपण आतमध्ये जाणार आहोत. तिकडे जर आपण पाहिलं तर फोर व्हीलरचं अगदी प्रशस्त असं पार्किंग आहे. त्यामुळे टू व्हीलर आणि फोर व्हीलर अशा वेगवेगळ्या पार्क होऊ शकतात व्यवस्थित. त्यामुळे कितीही गर्दी असली तरी गाड्यांना पार्क करण्यासाठी अजिबात अडचण होत नाही. शिवाय इथे दारू, धूम्रपान करण्यास सक्त मनाई केली गेलेली आहे या एरियामध्ये. बाहेरच्या पाहू शकता असं हट्सचा फील दिलेला आहे आणि म्हणून त्याला शेतकरी वाडा असं नाव दिलेलं आहे. आतमध्ये गेल्यावर मी तुम्हाला दाखवते, अगदी व्यवस्थित वाड्याचा असा छान फील येतो. वेगवेगळे सेक्शन्स केलेले आहेत फॅमिलीसाठी, नंतर जेंट्ससाठी वेगळा सेक्शन असं आपल्याला पाहायला मिळेल. बैठक अवस्था आहे, म्हणजे आपण बसून देखील छान असं जेवण करू शकतो. इकडे फोर व्हीलरचं पार्किंग होतं आणि इथे आतमध्ये जर पाहू शकत असाल तर लहान मुलांसाठी छान असं गार्डन आहे. आता आपण इथे आतमध्ये जाऊन पाहूयात. आणखीन इथं बदकं, कोंबड्या वगैरे असं देखील, आंब्याची झाडं इथे स्पेश इथली स्पेशालिटी आहे. आंब्याच्या झाडांचं देखील तुम्हाला मी आतमध्ये गेल्यानंतर दाखवते. इथे फोर व्हीलरचं पाहू शकता, भरपूर गाड्या बसू शकतात असं इथे देखील आहे आणि पलीकडे देखील आहे. आता आपण आतमध्ये आलेलो आहोत गार्डनच्या साईडला. लहान मुलं म्हणजे जर आई वडील आतमध्ये जेवत असतील, फॅमिलीज येतात नॉर्मली, तर मुले इथे खेळू शकतात. बदक आहे तिथे, त्यांच्यासाठी छान पाण्याची वगैरे व्यवस्था, मुलांसाठी इथे गार्डन आहे. लहान मुले इथे त्यांचा वेळ घालवू शकतात. पाहू शकता बदक, त्यांच्या खाण्याची व्यवस्था, पाणी वगैरे सगळं आहे. नंतर कोटे देखील बदक होते, आता आपण पाहिले. आता इकडे आपण मोदकांकडे आलेलो आहोत. फिश फेस्टिवलमध्ये प्रत्येक थाळीसोबत मोदक सर्व केले जात आहेत इथे, उकडीचे मोदक, आणि ते कंटिन्युअस चालू आहेत, कारण आतमध्ये आता आपण गेल्यावर पाहू शकतो आपण प्रचंड गर्दी असते थाळी घेण्यासाठी. आत्ता मी आली आहे तेव्हा दोनची वेळ आहे, तरी देखील मला थोडा उशीर झाला, पण सकाळी तर एक वाजल्यापासूनच, बारा एक वाजल्यापासूनच गर्दी चालू होते प्रचंड, आणि आत्ता दोन वाजले, चार वाजेपर्यंत हॉटेल अगदी व्यवस्थित फुल चालू असतं. पाहू शकता साच्यामध्ये मोदक केले जातात. भरपूर असं गच्च फिलिंग त्यामध्ये भरून गुळाचे मोदक असतात हे. छान फिलिंग करून तुपाचा वापर केला गेलेला आहे. इथे पाहू शकता साजूक तूप वापरलं जाते यासाठी, आणि गच्च फिलिंग भरून हे वाफवून घेतले जातात आणि हे गरम गरमच प्रत्येक थाळीसोबत सर्व केले जातात. छान असा पातळ मोदक तयार होतो, पारी अशी व्यवस्थित त्यामध्ये प्रेस करून घेतल्यामुळे. आता यात सारण भरून त्या बंद करून घेणार आहेत. पाहू शकता तयार आहे मोदक. असे अनेक मोदक तयार करून त्यांची क्वांटिटी तयार, जी एक्सपेक्टेड क्वांटिटी असते ती तयार झाल्यानंतर त्या वाफवून घेतात. पाहू शकता फिश फेस्टिवलचा बोर्ड आणि हे पिक्चर देखील पाहू शकता. सतत गाणी चालू असतात इकडे, कोळी गाणी, कारण फिश फेस्टिवल आत्ता चालू आहे. याची डेट फिक्स नाही कुठं केव्हापर्यंत आहेत ते. सुरमई थाळी आता सर्व केलेली आपण पाहणार आहोत. बांगडा देखील फ्राय पाहू शकता किती छान पद्धतीने केला जातो. आपण प्रत्यक्ष त्यांच्या किचनमध्ये येऊन हे सगळं पाहतोय. सोलकढी सर्व केली जाते.
सुरमई थाळी आत्ता आपण पाहतोय, भाकरी, नंतर सुकट, रसा, मटण चिकन रसा तुम्हाला जसा हवा त्याप्रमाणे, सोलकढी आणि मोदक, तीन पीस येतात. ही थाळी आपल्याला पाचशे रुपयापर्यंत पडते. इथे शिंदेताई पाहू शकता, कंटिन्युअस भाकरी चालू असतात. एका बाजूला ज्वारीचं वेगळं आहे सेक्शन आणि बाजरीचं. छान फुगलेल्या अशा भाकऱ्या गरम गरम कस्टमर्सना सर्व केल्या जातात. आणि इथे या शिंदेताई पाहू शकता किती छान पद्धतीने भाकऱ्या करतात. ह्या पातळ भाकऱ्या त्यांना सवय झालेली असते, त्यामुळे कंटिन्युअसली फक्त आणि फक्त गरम भाकरीच कस्टमर्सना इथे सर्व केल्या जातात. दहा किलोचा मटण रस्सा तयार होतोय, कारण सकाळचा ऑलरेडी सर्विंगसाठी केलेला आहे. आणि आता हे शेफ जे आहेत त्यांचे हे आता इथे मटण रस्सा दहा किलोचा इथे या भांड्यामध्ये तयार होत आहे. हा संध्याकाळसाठी इतकी क्वांटिटी मटण रस्सा जर एवढा जात असेल, चिकन रस्सा तर त्याचं प्रमाणच नाही काही. बांगडा इथे पाहू शकता, आता आपण जो तळताना पाहिला होता तो सर्व सर्विंगसाठी नेत आहेत. ड्रेस पाहू शकता यांचे, कोळ्यांचे ड्रेस घालून हे सर्विंग करत आहेत प्रत्येक जण वेटर. इथे बोंबील फ्राय तयार होत आहे, रवा फ्राय, बोंबील रवा फ्राय मॅरिनेशन करून ते मसाला छान कोट करून रव्यामध्ये घोळून आता सर्व म्हणजे तळून घेणार आहेत. इथे पहिल्या सेक्शन फॅमिली सेक्शनमध्ये आलेलो आहोत आपण. इथे बैठी व्यवस्था केलेली आहे, तुम्ही पलीकडेही बसू शकता आणि इकडे या बाजूला देखील, असं समोरासमोर बसून देखील किंवा पली नुसतंच पलीकडच्या बाजूने बसून तुम्हाला हवं त्या पद्धतीने तुम्ही बसून. कूलर आहे इथे, कूलरची व्यवस्था, फॅन आहे वरती, लाईट्स वगैरे व्यवस्थित सगळी व्यवस्था केलेली आहे. छान असा फील आहे, चारी बाजूने छान थंड हवा वगैरे. इकडे पलीकडे देखील पूर्ण फॅमिलीचं सेक्शन आहे, तिकडे देखील आपण जाणार आहोत. पूर्ण फॅमिली बसून, कितीही मोठी फॅमिली असेल तरी तुम्हाला ते जॉईन देखील करून देतात. आता बाहेर इकडे या बाजूला एका बाजूला तिकडे आपण ज्वारीच्या भाकरी पाहिल्या, इकडे बाजरीच्या भाकरी. वेगळी वेगळी सेक्शन्स आहेत. लाकडे देखील लगेच तिकडे तयार असतात. वेटिंग इथे पाहू शकता, वेटिंगसाठी देखील भरपूर खुर्च्या ठेवण्यात आलेल्या आहेत. इथे देखील आता फॅमिली सेक्शन जे दुसरं आहे तिकडे आलेलो आहोत. तिकडे तिकडच्या देखील तुम्ही वेटिंगच्या बाहेरच्या चेअर पाहू शकता. आता आपण इथे आत जाणार आहोत.
हे फॅमिलीसाठी आहे. प्रत्येक सेक्शनसाठी वेगळा कांदा, लिंबू, जे बेसिक इन्ग्रेडियंट्स लागतात ते प्रत्येक सेक्शनसाठी वेगवेगळे तिथल्या तिथे तयार असतात पटकन सर्व करण्यासाठी. मेनू पाहू शकता, फिशच्या आकाराचा मेनू प्रत्येक टेबलला ठेवलेला आहे आणि फॅमिलीज देखील आता इथे बसलेल्या आहेत. चार वाजेपर्यंत व्यवस्थित गर्दी चालू असते. कोणत्या कोणत्या प्रकारचे फिश, काय पदार्थ सर्व केले जातात किंवा जाऊ शकतात हे सगळं. आंब्याची झाडं इथे पाहू शकता. हे सगळे इथे राऊंड लेवल्स. जेंट्सचा सेक्शन आहे, जेंट्ससाठी वेगळा, म्हणजे मित्र जर ग्रुपने आले कोणी तर त्यांच्यासाठी हा वेगळा सेक्शन आहे. इथे देखील इथे कटलरी तुम्ही पाहू शकता, कांदा, टोमॅटो, कटलरी सगळं वेगळं प्रत्येक एरियासाठी वेगळं आहे. टेबल्स, कितीही जेंट्स तुम्ही पंधरा वीस जण जरी एका वेळी गेलात तरी तुमची बसण्याची व्यवस्था व्यवस्थित पद्धतीने इथे केली जाते. इथे देखील कूलर्स ठेवलेले आहेत, पाहू शकता. वेटर्स जे आहेत ते पुन्हा कोळ्याच्या पोशाखातच आहेत. युटिलिटीची युटिलिटीची जी माणसं असतात ती देखील तिथे सतत उभी असतात, म्हणजे क्लिअरन्स करून क्लिनिंग करण्यासाठी. छान अशा पताका वगैरे लावून शेतकरी म्हणजे गावाकडचा फील थोडासा देण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. भांडी इथे पाहू शकता, सर्विंगची भांडी आणि ताटं वगैरे. नंतर आता आपण चाललेलो आहोत अमराईकडे. अमराई म्हणजे इथे एक सेक्शन असा वेगळा केलेला आहे, इथे कोणीही बसू शकतं, फॅमिलीज किंवा त्यांचा वेटिंगचा एरिया हा आहे. आणि इथे तुम्ही जर पाहू शकत असाल तर अशी आंब्याची झाडं एक दहा बारा टेबल इथे लावलेले आहेत. इथे देखील छान आंब्यांच्या झाडाखाली सावलीमध्ये छान बसून तुम्ही जेवणाचा आस्वाद घेऊ शकता.
कांदे इथे देखील तुम्ही आता पाहू शकत असाल तर सर्विंगचं वेगळं संपूर्ण सेक्शन व्यवस्थित इथे व्यवस्था करण्यात आलेली आहे. कुठलेही असं मिक्सचर नाही कोणत्याही सेक्शनला. प्रत्येक एरियासाठी आपले आपले वेगळी कटलरी आणि पदार्थ ठेवलेले आहेत, त्यामुळे गडबड अशी फारशी होत नाही. अजून पाहू शकता आता अजूनही लोक कंटिन्युअसली येत आहेत. इथे आता तुम्ही मेनू देखील पाहू शकता. एंट्रन्सला आपण आलेलो आहोत कॅश काउंटरला. इथे जर तुम्हाला रेटचा अंदाज येईल साधारणतः काय आहे ते. रेट सतत बदलत राहतात, जसा फिशचा रेट मिळेल त्या दिवशी त्याप्रमाणे त्या दिवशीचा रेट रेटने तुम्हाला ते पदार्थ मिळतात. मटण आणि चिकनचे मात्र सेम असतात. पॉपलेट रवा, प्रॉन्स रवा, प्रत्येक वेगवेगळी थाळी आपल्याकडे तयार आहे. आपण आज फक्त हा फिश फेस्टिवलसाठी व्हिडिओ केलेला आहे. कॅश काउंटरला आपण इथे आलेलो आहोत. त्यांची माहिती इथे त्या काउंटरला आपल्याला दिसते. पाहू शकता असा एकंदर परिसर आहे आणि आज फिश फेस्टिवलसाठी हा स्पेशल व्हिडिओ केलेला आहे. आता यानंतरसाठी देखील मी तुम्हाला बाकीचे त्यांचे मेन्यू देखील मी तुम्हाला दाखवेन पुढल्या व्हिडिओमध्ये. रान मटण पाहू शकता, रान चिकन कशा पद्धतीने अतिशय अप्रतिम पद्धतीने सर्व केलं जातं. आवर्जून व्हिजिट करा मैत्रिणींनो, खूप छान अनुभव आहे. Thank you.